चिकित्सक समूहाच पाटकर वर्दे college Kudal. Our courses: B S C in hospitality studies, diploma in hotel management, craft course in cookery, bakery and confectionery, craft course in food and beverage service and accommodation management, and masters in tourism and travels management. Our achievement: A plus grade by N A C and hundred percent placement guarantee. Our campus: Eltreat Resort, Samarth Srushti Nagar, Kudal Vengurla Road, Pinguli, Kudal four one six five two eight. Office address: Kudal Sawantwadi Road, opposite S R M College, Kudal. Contact number zero two three six triple two one six eight two or nine seven six four eight zero nine six six nine. Kokanshahi प्रस्तुत तरुणाईच्या मनात काय. नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय घोगळे. kokanshahi आयोजित तरुणाईच्या मनात काय या विशेष कार्यक्रमामध्ये आपण सर्वांचं स्वागत करतोय. दर्शक हो, आपण आता आलो पाटकर वर्दे कॉलेज पिंगुळी kudal या ठिकाणी. सगळी कॉलेजची मुलं आहेत, सगळी तरुण आहेत. लोकसभेच्या निवडणुका अगदी तोंडावर आल्यात. त्याच पार्श्वभूमीवर या तरुणाईच्या मनात नेमकं काय आहे ते आपण जाणून घेऊया. तेव्हा जास्त वेळ न घालवता आपण आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करूया. हा मित्र, काय सांगशील, कसं नाव तुझं?
हॅलो, अ, माझं नाव युवराज दिलीप पटवर्धन. अ, मी मी आकेरीहून येतो.
कुठून येतोस? बरं, निवडून येणारा जो उमेदवार आहे, कसा उमेदवार तुम्हाला तुम्हाला पाहिजे, काय अपेक्षा आहे त्याच्या?
अ, पहिल्यांदा उमेदवार जो कोणी इलेक्शनला उभा राहील तो अ, शिकलेला पूर्ण असला पाहिजे आणि त्याला समाजाबद्दल एक अ, कळकळ असली पाहिजे आणि ज्याला समाजाबद्दल कळकळ आहे तोच इलेक्शनला उभं राहावे ही विनंती.
तुला काय वाटतं, उमेदवार कसा हवा निवडून येणारा?
उमेदवार उमेदवार नक्कीच गावचा विकास करणारा असावा किंवा रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणारा असावा आणि नक्कीच उमेदवार हा शिकलेला असावा. जर उमेदवार शिकलेला असेल त्यालाच तरुणाईच्या मनात काय आहे ते कळेल आणि तो नक्कीच प्रयत्न करेल की रोजगार उपलब्ध करून द्यायचा.
बरं, कोकणात रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या पाहिजेत का, काय सांगशील?
झाल्या पाहिजेत, कारण आताच्या पिढीचे जे नवीन युवक आहेत त्यांना गरजेचे आहेत. कारण आता जे आहेत ते सर्व घरीच बसून असतात युवक, तर त्यांच्यासाठी खूप गरजेचं आहे, त्यांना नोकरी उपलब्ध झाली पाहिजे त्यांना.
बरं, कोकणात रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या तर काय होईल?
कोकणात सर जर रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या तर बरेचसे कोकण जी लोकं आहेत ती बेरोजगार राहणार नाहीत. युवा पिढी जी आहे ती बरीच बेरोजगार आहे. आपल्याला प्रत्येकाला जरी काम जरी हवं असलं तरी आपल्याला गोवा, मुंबई साईडला जावं लागतं. इकडे काहीच रोजगार नसल्यामुळे आपल्याला काही चान्सच नसतो sindhudurgaतल्या जनतेला. आता आम्ही सुद्धा हॉटेल मॅनेजमेंटची पोरं आहोत. आम्हाला सुद्धा जर आता जर चांगला नोकरी पाहिजे असेल तर आम्हाला मुंबई, गोवा ट्राय केलं पाहिजे, नाहीतर इकडे काही हे नाही. तर जो कोणी उमेदवार असेल त्याने जर आमच्याबद्दल विचार केला तर भावी त्याला पण आमची मतं मिळतील.
बरं, कोकणात रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या पाहिजेत तर काय करावं लागेल नेमकं?
रोजगाराची संधी उपलब्ध झाल्या झाल्या पाहिजेत तर म्हणजे पर्यटन स्थळं वगैरे त्यां त्यांचा विकास झाला पाहिजे. तसेच रस्ते वगैरे ते त्यांचं बांधकाम, यामुळे म्हणजे रोजगार उपलब्ध होतील या ठिकाणी आणि चांगली आणि चांगल्या प्रकारे ते राबवले जाते.
बरं, रोजगार इथे उपलब्ध झाला तर कसे बदल घडतील आपल्या कोकणात?
रोजगार इथे उपलब्ध झाला तर कोणतेही लोक बेरोजगार राहणार नाहीत मेन म्हणजे, आणि बेरोजगारी संपतच येईल जवळपास. आणि बघायला गेलं तर बरीच लोक बेरोजगार आहेत इथे, तर नोकरीच्या ज्या संधी आहेत त्या पर्यटनाच्या विकासातून आपल्याला मिळतील. पर्यटन विकास केला तर बऱ्याच ठिकाणी लोकांना रोजगार मिळेल आणि नोकरींमुळे एकतर लोकांची जी अशिक्षितपणा आहे तो थोडा कमी होईल. लोक शिक्षित होऊन चांगल्या नोकरीला लागायचा प्रयत्न करतील.
मी मित्र पुन्हा तुझ्याकडे येतोय. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर काय प्लॅनिंग आहे? इथेच थांबायचं आहे की बाहेर कुठे जायचं?
अ, शिक्षण पूर्ण झालं की प्रत्येकाचं अ, काय म्हणतात ते स्वप्न असतं की पैसा कमवावा आणि चांगलं आपलं जे काय कला आहे ती सादर करावी. जर अ, आपल्या जर sindhudurgaतच जर कला म्हणजे काय जर कला सादर करण्याची जर संधी आम्हाला मिळाली तर आम्ही नक्कीच इथे राहू. त्यामुळे का कारण काही नाही संधी उपलब्ध, त्यामुळे काळजावर दगड ठेवून आम्हाला बाहेर जावं लागतं. जर उपलब्धी झाल्या संधी तर आम्ही इथेच राहू. अ,
बरं, तुझं कसं बाहेर जायचं प्लॅनिंग आहे की इथे थांबायचंय?
हा, नक्कीच जर इकडे संधी उपलब्ध झाल्या, आम्ही जेवढं शिक्षण घेतलं आहे त्या दर्जाचा जर इकडे रोजगार आम्हाला उपलब्ध झाला तर आम्ही इकडेच राहू. कोणालाही आवडत नाही आपलं घर सोडून बाहेर जाणं, पण सध्याच्या स्थितीत इकडे तेवढ्याशा संधी उपलब्ध नसल्यामुळे आम्हाला बाहेरच जावं लागणार आहे किंवा मुंबई, पुणे किंवा देशाच्या बाहेर सुद्धा जावं लागेल रो- रोजगारासाठी किंवा आमचं स्वप्न काय असेल ते साकार करण्यासाठी, तर आम्ही बाहेरच जाणार आहोत.
बरं, इथल्या इथे रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या तर इथे थांबशील का की बाहेरच जायचंय?
नाही, इथे जर उपलब्ध झालं तर इथे थांबेन, नाहीतर बाहेर.
तर बऱ्याच तरुणांचं असं म्हणणं आहे की आम्हाला कोणाचीच आमची इच्छा नाही की आपली जी नेटिव्ह प्लेस आहे, आपलं गाव आहे ते सोडून बाहेर जाणं. इथेच आपण लहानाचे मोठे होतो, इथेच बागडतो, पण शिक्षण पूर्ण झाल्यानंतर नोकरीच्या संधी उपलब्ध नसल्यामुळे, रोजगाराच्या संधी उपलब्ध नसल्यामुळे काळजावर दगड ठेवून बाहेर जावं लागतं. पण इकडे इथल्या इथे जर रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या तर बाहेर दगडा काळजावर दगड ठेवून बाहेर जावं लागणार नाही, इकडचं अशा इकडच्या मुलांचं म्हणणं आहे. पुन्हा मी पुढे जातोय. गावची शिक्षणाची व्यवस्था कशी आहे तुमच्या? प्राथमिक शाळा, मराठी शाळा आपण ज्यांना म्हणतो, प्राथमिक शाळा वाचल्या पाहिजेत, प्राथमिक शाळा वाचल्या पाहिजेत, वाचवल्या पाहिजेत असं आपण म्हणतो, पण कशी शिक्षण व्यवस्था कशी आहे गावची?
गावची शि शिक्षण व्यवस्था म्हणजे एकदम साधी, म्हणजे मुलं कमी, त्यामुळे म्हणजे त्याची म्हणजे डागडुजी त्याची चांगलं त्याची डागडुजी सुधारी सुधारीकरण वगैरे होत नाही. तर
बरं, मुलं कमी का असे, असं का का मुलं कमी आहेत?
का मुलं म्हणजे शिक रोजगारासाठी बा दुसऱ्या शहरात जातात, त्यामुळे इथे मुलं कमी आहेत. म्हणजे रो जी साधेसुधे काम करतात, शेतकाम, ती मु तेवढीच मुलं इथे राहतात आणि जी म्हणजे काम जो नोकरीसाठी बाहेर जातात आणि तिकडे चांगलं शिक्षण घेतात आणि तिथेच सेटल व्हायचं होतं.
बरं, तुझ्या गावची शिक- शिक्षण व्यवस्था कशी आहे?
गावची शिक्षण व्यवस्था एकदम अ, सध्या तरी प्राथमिक शिक्षण खूप खालावलं आहे. मुलांची संख्या कमी झाली आहे, त्याच्यामुळे प्राथमिक शिक्षणाकडे न वळता आजकाल सगळी मुलं इंग्लिश मिडियमकडे जात आहेत आणि लोकांचं अ, बरीचशी लोकं इथून स्थलांतर करतात.
अ, स्थलांतर करतायत लोक, त्यामुळेच अ, खरं तर प्राथमिक शिक्षण अ, संस्था जी आहे, प्राथमिक शिक्षणाची शाळा जी आहेत, प्राथमिक शाळा त्या बंद पडत चालल्या आहेत. का नेमक्या स्थलांतर का होतंय?
अ, इथे पर्यटन नाही, म्हणजे इथे कोणताच विकास नाही, रोजगाराच्या संधी नाहीत आणि रोजगाराच्या संधीच्या शोधात लोक बाहेर जातात आणि त्यासाठी अ, मग त्यांचं तिथे स्थलांतर झालं की तिथे स्थायिक होतात आणि त्यांची मुलं वगैरे जे कोण असतील ते त्यांचं शिक्षण तिथेच घेतलं जातं. त्यामुळे इथली संख्या कमी होते आणि बाहेर लोकांची संख्या वाढते.
या बाजूला देखील तरुण अ, तरुण वर्ग आहे, तरुणी वर्ग आहे. मी इथे जातोय. तुझ्या गावची शिक्षण व्यवस्था कशी आहे?
अ, माझ्या गावी तरी ज्या शाळेत अ, जी शाळा आहे त्या शाळेमध्ये पाच दहा मुलं आहेत. सो त्याचं मुख्य कारण म्हणजे तिकडे एक तर सेमी इंग्लिश म्हणजे ही जे आहे ते इकडे उपलब्ध नाही आहे आणि त्याच्यामुळे जी मुलं आहेत ती तिकडे जात नाही, जास्त ती शहराने जात आहेत, तिकडे सेमी इंग्लिश घेत आहेत. आणि मायग्रेशनमुळे ते असं झालं आहे की प्रत्येकजण मुंबई, गोवा, पुणे या ठिकाणी जाऊन प्रत्येकजण त्यांच्या मुलांना तिकडे शिकवत आहे. त्याच्यामुळे इकडची जी शाळा आहे ती खूप खालावत चालली आहे.
बरं, तुझ्या गावची शिक्षण व्यवस्था कशी आहे?
नॉर्मली जसं यांनी सांगितलं तशीच आहे. अ, त्यासाठी आपल्याला एकच अ, उपाय म्हणजे तो दिसतोय तो रोजगार. इथे जर रोजगार उपलब्ध झाला तर आपल्या प्राथमिक शाळा पण अ, अ, बाकी स्कूलसारख्या डेव्हलप होतील असं तरी मला वाटतं.
नक्कीच अ, गावामध्ये आपल्या रोजगाराच्या संधी उपलब्ध नसल्यामुळे मोठ्या प्रमाणावर स्थलांतर होत आहे. रोजगारासाठी अनेक लोक खेड्याकडून शहराच्या दिशेनं वळत आहेत. जर हा रोजगार गावामध्ये उपलब्ध झाला तर सगळी लोक जी शहरामध्ये आहेत ते शहराकडून गावाकडे स्थलांतरित होतील, इथल्या इथे थांबतील आणि परिणामी मराठी शाळा ज्या आहेत, इकडच्या प्राथमिक शाळा ज्या आहेत त्या देखील त्यांची देखील व्यवस्था आहे ती देखील सुधारलेली आपल्याला पाहायला मिळेल. मी पुन्हा मित्र तुझ्याकडे येतोय. आरोग्य व्यवस्था कशी आहे गावची तुझ्या?
अ, आरोग्य व्यवस्था म्हणजे आमच्या आकेरी गावात तरी अ, उपकेंद्र आहे. अ, उप आणि उपकेंद्रात हल्लीच एक डॉ डॉक्टर आले आहेत. त्यामुळे काही सुविधा म्हणजे प्रायमरी जे उपचार आहेत तेच होतात. जर मोठा काय जर अ, काय जर इमर्जन्सी आली तर होऊ शकत नाहीत तिथे. अ, तर ते सांगतात की दुसऱ्या मोठ्या शहरात हलवा किंवा ओरोस किंवा sawantwadi मध्ये हलवा. त्यामुळे जर सुधारलं तर खूप मदत होईल म्हणजे इमर्जन्सीच्या वेळी असं वाटतं.
बरं, तुझ्या गावची कशी आरोग्य व्यवस्था?
आरोग्य व्यवस्था जसं ह्यांनी सांगितलं, म्हणजे जर एखाद्याला कार्डियक अरेस्ट सारखा मोठा आजार जर झाला किंवा एमर्जन्सी सिच्युएशन असेल तर त्याला मोठ्या शहरातच घेऊन जावं लागेल. तिथल्या तिथे त्याचा उपचार होईल असं होऊच शकत नाही आणि तेवढ्या वेळेत जर बाहेरच्या शहरात जावं लागलं तर पेशंट दगावण्याची नक्कीच शक्यता असते. त्यामुळे तेवढीशी फार चांगली आरोग्य व्यवस्था गावात तर नाही आहे आमच्या सुद्धा.
मी तुला विचारतोय, गावचं नाही, sindhudurgaची आरोग्य व्यवस्था कशी आहे, तुला काय वाटतं?
sindhudurgaची आरोग्य व्यवस्था बघितला तर सर मी vengurlaतनं येतो. आमच्या vengurlaत हल्लीच तुम्ही बघाल तर उपजिल्हा रुग्णालय म्हणून रु- उपजिल्हा रुग्णालय झालंय. तर त्या रुग्णालयाची अशी परिस्थिती आहे की तिकडे मुळातच अ, म्हणजे मध्यंतरी डॉक्टर नव्हते, डॉक्टर नसायचे, स्टाफ कमी. आणि जर तुम्ही ओव्हरऑल sindhudurgaचा जर हे घेतला तर आमच्या गावात काही झालं किंवा आणि कुठे काही झालं तर ते पेशंट ओरोसला हलवा किंवा पडव्यात न्या किंवा गोव्याला न्या, अशी कंडिशन आहे. त्यामुळे जर sindhudurgaत जर आरोग्य व्यवस्था जर चांगली करायची असेल तर अ, काहीतरी करणं खरंच गरजेचं आहे.
खरं तर आपण सगळ्यांच्या प्रतिक्रिया घेतोय. गावातली आरोग्य व्यवस्था खरोखरच व्हेंटिलेटरवर आहे. जर एखादा सिरियस पेशंट असेल तर तिथे त्याची आरोग्य व्यवस्था जी काही आहे, जो काही उपचार आहे तो नीट त्या ठिकाणी होत नाहीये. त्यामुळे कुडाळच्या ठिकाणी म्हणा, sawantwadi किंवा ओरोसच्या ठिकाणी पेशंटला शिफ्ट करावं लागतं. कधी कधी त्या ठिकाणी देखील उपचार होत नाहीत, त्यामुळे गोवा, कोल्हापूर, मुंबई अशा ठिकाणी पेशंटला हलवावं लागतं आणि तेवढ्या कालावधीत पेशंट दगावण्याची देखील शक्यता आहे. त्यामुळे गावच्या जी आरोग्य व्यवस्था जी आहे ती सुधारणं देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. मी पुढे येतोय. आपला जिल्हा पर्यटन जिल्हा म्हणून घोषित झाला, बरीच वर्ष झाली, पर्यटनात्मक विकास आपल्या जिल्ह्याचा झालाय का, तुला काय वाटतं?
अ, पर्यटन विकास हा झाला आहे, पण एका ठराविक भागामध्ये झाला आहे. म्हणजे काय म्हण malvan, vengurla, अ, शिरोडा अशा ठिकाणी झाला आहे. पण प्रत्येक गावामध्ये जर बघायला गेलं तर प्रत्येक गावामध्ये पण अशा जागा आहेत की ज्या अजूनही लोकांसमोर आलेल्या नाही आहेत. जर ह्या पण जागा जर लोकांसमोर आल्या तर गावामध्ये सुद्धा अ, रोजगाराच्या संधी वाढतील आणि अ, मग काय विकास व्हायचं राहणार नाही असं मला वाटतं.
अगदी समुद्रकिनारी राहणारा मुलगा आपल्यासोबत आहे. तुझ्या गावची पर्यटन व्यवस्था कशी आहे?
अ, माझ्या गावची पर्यटन व्यवस्था म्हणजे तरी आतापर्यंत तरी काहीच नाही आहे. एक दोन रिसॉर्ट आहेत पण ती एवढी काय चालत नाही. तर मला वाटतं की अजून तरी डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे आणि पर्यटन व्यवस्था सुधारायला पाहिजे.
मी महिला वर्ग आहे, मी पुन्हा महिला वर्गाकडे जातोय. तुला काय वाटतं, पर्यटन विकास आपल्या sindhudurg जिल्ह्याचा, कोकणाचा झालाय का?
नाही, कारण की इकडे हव्या तशा फाईव्ह स्टार हॉटेल्स नाही आहेत. तसेच फॉरेनर लोकांना जसं त्यांना हवं असतं फूड तसं इकडे उपलब्ध नाही आहे आणि त्याच्यामुळे मला तरी असं वाटतं की उप- हा जो विकास झाला आहे तो नाही झाला आहे.
विकास म्हणजे नेमकं काय काय झालं पाहिजे? पर्यटन विकास झाला पाहिजे म्हणजे नेमकं काय झालं पाहिजे?
अ, पहिलं तर म्हणजे एक तर ट्रान्सपोर्टची सेवा नीट व्हायला हवी आणि दुसरं म्हणजे इकडे हॉटेल्स कमी आहेत, ते हॉटेल व्हायला हवेत. तसेच जे आपलं चिपी विमानतळ आहे तिकडे पण अ, सुधारणा झाली नाही आहे. सो असं मी म्हणू शकते की ते जर झालं तर इकडे पर्यटन विकास हा चांगला होईल.
तुला काय वाटतं, पर्यटन विकास कोकणचा आपल्या झालाय का?
अ, बघायला गेलं तर नुसतं नावाला फक्त कोकण म्हणजे पर्यटन असं नाव दिलेलं आहे. खऱ्या अर्थाने अ, विकास तर अजिबात झालेलाच नाही आहे. बघताच तर आपल्या हॉटेल इंडस्ट्रीमध्ये अ, इकडे आम्हाला शिक्षण भेटून पण आम्हाला रोजगारच्या संधी नाही आहेत.
बरं, मुलं आता हळूहळू बोल बोलू लागली आहेत. पर्यटन जिल्हा घोषित झाला आपला sindhudurg जिल्हा, बरीच वर्ष झाली घोषित होऊन, पण म्हणावी तशी पर्यटन सुधारलेलं नाही आपल्या कोकणचं. जर हे पर्यटन सुधारलं, खरं तर कोकणातल्या प्रत्येक गावामध्ये पर्यटन आहे, त्या त्या ठिकाणी जर पर्यटन व्यवस्था सुधारली तर रोजगार देखील मोठ्या प्रमाणावर येईल. अगदी छोटे छोटे व्यवसाय देखील आहेत ते त्या ठिकाणी चालू शकतील आणि इकडच्या तरुणाला इथल्या इथे रोजगार मिळेल. या ठिकाणी सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, कोकणातल्या मुलांना लग्नासाठी मुली मिळत नाहीत, खरं आहे का? काय सांगशील?
आता सध्या तरी तुम्ही म्हणता तसंच आहे, पण ते त्याची एक परिस्थिती सुद्धा आहे, कारण कोकणामध्ये सध्या रोजगार नाही आणि शेती हे प्रायमरी ऑक्युपेशन म्हणजे प्रथम रोजगार मानला जातो. त्यामुळे सध्याच्या मुलींना काय म्हणतात ते शहराचं ओढ आहे आणि वेड आहे लागलेलं.
वेड लागले.
त्यामुळे जर कोकणात जर असे काही रोजगार झाले तर मुलं पण इथेच थांबतील आणि त्यांचे पण कल बदलेल हे नक् असं वाटतं.
बरं, या मित्राचं म्हणणं आहे की मुलींना वेळ लागलाय. बॅक बेंचर जरा पुढे या. तुला काय वाटतं? अरे लाजू नको, पुढे पुढे, अरे ये पुढे पुढे ये पुढे ये पुढे. कोकणातल्या मुलांना लग्नासाठी मुली मिळत नाहीत, खरं आहे का?
हो, खरं आहे, कारण रोजगाराची संधी उपलब्ध नाही, त्यामुळे नाही मिळत.
हा, तुला काय वाटतं?
Same same.
Same same. तो काय सांगेल ते तुझं उत्तर, त्याचं जे उत्तर ते तुझं उत्तर आहे. ओके. बरं, तुला काय वाटतं, कोकणातल्या मुलांना लग्नासाठी मुली मिळत नाहीत, खरं आहे का?
नक्कीच सर, खरं आहे. कारण कोकणात सर आपली रोजगार नसल्यामुळे कोकणात सहसा कोण आपली म- मुलगी असेल असेल द्यायला बघत नाही. आणि कोकणातच मुळात कोक कोकण हा असा पट्टा आहे की ज्यात पर्यटन खूप आहे. sindhudurg जिल्हा हा आपल्या महाराष्ट्रातला पहिला पर्यटन जि जिल्हा म्हणून घोषित झालेला, पण इथे काही काही सुधारणा नसल्यामुळे काही थोडेफार malvan बिलवण म्हणा तर ते काही डेव्हलप झालेलं आहे. बाकी जर तुम्ही आतमध्ये जाल vengurla, शिरोडा, हे काही म्हणजे तिकडे परिस्थिती एवढी अजून चांगली नाही. त्यामुळेच मला असं वाटतं की इथे बेरोजगार नसल्यामुळे, रोजगार नसल्यामुळे तिकडे कोकणातल्या पोरांना कोण पोरी देत नाही.
पोरांना पोरांना महिला वर्गाकडे जातोय.
हा.
खरं तर हा प्रश्न महिला वर्गासाठी आहे. ताई, मुंबईचाच मुलगा पाहिजे हा हट्ट आज कशासाठी?
अ, कारण त्याच्याकडे चांगला जॉब आणि सेटल झालेला असतो. बघायला गेलं
सेटल झालेला असतो. हा, सेटल म्हणजे नेमकं काय?
सेटल म्हणजे त्याच्याकडे अ, हा बंगला, गाडी.
बंगला, गाडी, मला लग्नात गाडी पाहिजे.
येस. आणि अ, तसं बघायला गेलं तर गावात एवढ्या नाही होत पटकन सेटल, म्हणजे तेवढ्या सुविधा पण नाही आहेत सेटल व्हायला आणि शिक्षण पण थोडंफार कमी आहे शहराच्या मानाने.
ताई तुझ्याकडे येतोय, मुंबईचाच नवरा पाहिजे मला किंवा बाहेरचाच नवरा पाहिजे, चाकरमनीच नवरा पाहिजे, असं कशासाठी?
अ, पहिलं तर इकडे म्हणजे रोजगाराची जी संधी आहे ती नाही आहे आणि त्याच्यामुळे जे युवक आहेत ते बाहेरच्या देशात, बाहेरच्या गावी जात आहेत, बाहेरच्या शहरात जात आहेत. त्याच्यामुळे जो रोजगार आहे तो इकडे उपलब्ध नसल्यामुळे मुला मुलींना असं नाही वाटत की इकडचा नवरा हवा, जास्त ते मुंबईचा नवरा प्रेफर करतात.
ताई तुझ्याकडे येतोय मी, का ग असं का गावचा मुलगा का नको, मुंबईचाच नवरा पाहिजे, पुण्याचाच नवरा पाहिजे, असं कशासाठी?
पहिलं म्हणजे मी घेतलेलं शिक्षण मी घेतलेलं शिक्षण इतकं मी शिकले आणि जाऊन शेती करणार हा प्रश्न येतोच ना. म्हणतो क्षणी हा मी
malvani बोलतो, चलता काय नाही, चलता चलता malvani बोलतो, चला.
म्हणतो क्षणी म्हणजे असं असा विचार येतो आणि मग तो विचार आम्ही मुंबईचा मुलगा पाहिजे या यावेळी होतो.
हा बरं, इथल्या इथे मुलगा चांगले पैसे कमावत असेल तर इकडचा इकडच्या मुलाशी लग्न करशील? तुझं काय म्हणणं आहे?
नक्कीच.
तुझं?
हो.
तुझं?
नक्की.
तुमचं? मागे येते पुढे जरा. तुझं काय म्हणणं आहे? ओके बरं, वेगळा प्रश्न आहे, रॅपिड फायर, व्यावसायिक पाहिजे की नोकरीवाला पाहिजे?
ऑब्विसली व्यावसायिकच पाहिजे.
क्या बात.
व्यावसायिक.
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 असं का नोकरीवाला का नको, व्यावसायिक?
व्यवसाय म्हणजे त्याचं म्हणजे असं फिक्स असतं ना की म्हणजे त्या त्याचा
काय फिक्स असतं त्याचं नेमकं काय फिक्स असतं त्याचं?
सॉरी म्हणजे त्याचा स्वतःचा व्यवसाय तो एक सेटल असतो त्यामुळे.
तुझं काय म्हणणं आहे?
व्यवसाय म्हटला की माणूस स्थिरतावर असतो. नोकरीची गॅरंटी देता पण येत नाही, गॅरंटी आहे पण असे तळ्यात मळ्यात असतं नोकरीचं, त्यामुळे नोकरीची गॅरंटी थोडी कमी आहे, म्हणून व्यावसायिक.
मुलगा एकदा तळ्यात असतो एकदा मळ्यात असतो असं म्हणायचं आहे. नोकरी की व्यवसाय, तुला काय करायचं आहे?
व्यवसाय.
क्या बात.
व्यवसाय.
नक्कीच व्यवसाय.
व्यवसाय.
म्हणजे तुमच्यामध्ये पुढे एक मोठे हॉटेल व्यावसायिक आम्हाला पाहायला मिळतील असं म्हणायला हरकत नाही. बरं, काय प्लॅनिंग केलंय पुढे त्यासाठी?
सर पहिला म्हणजे आधी इकडनं जर पा इकडनं पास आउट पास आउट झाल्यानंतर मी एक तीन चार वर्षाचा एक्सपिरियन्स घेईन फाय स्टार प्रॉपर्टीत. आणि जर इकडे जर तसं जर तोपर्यंत जर इकडे पर्यटन वाढलं असेल तर इकडेच एक छानसं हॉटेल काढून इकडेच व्यवसाय करायची इच्छा आहे.
खरी गोष्ट, खरं तर चांगलं शिक्षण म्हणजे चांगली नोकरी ही कन्सेप्ट कुठे कुठेतरी बदलणं आहे ते गरजेचं आहे. जोपर्यंत ही कन्सेप्ट आपण बदलत नाही तोपर्यंत आपल्या समाजात, आपल्या देशात सुशिक्षित नोकरच जन्माला येतील, सुशिक्षित मालक किंवा सुशिक्षित व्यावसायिक जन्माला येणार नाहीत. आणि जोपर्यंत सुशिक्षित व्यावसायिक आपल्या कोकणात, आपल्या देशात जन्माला येत नाहीत तोपर्यंत देश कधीही आत्मनिर्भर होणार नाही असं माझं म्हणणं आहे. बरोबर आहे की नाही?
हो.
निश्चित बरोबर आहे. अगदी शेवटचा प्रश्न आहे तुमच्यासाठी, अपेक्षा काय उमेदवाराकडून निवडून येणार?
अपेक्षा म्हणजे एकच पॉईंट आहे, तो म्हणजे रोजगार. रोजगार आणि ज्या स कोकणात म्हणजे आमच्या आम्ही जे राहतो त्याच्यातल्या ज्या सु सोयीसुविधा आहेत त्या जर अशा जर आहेत त्याच्यापेक्षा जर दहा टक्के जरी वाढवून चांगल्या केल्या तरीसुद्धा खूप चांगलं होईल आणि समाजाला खूप मदत होईल.
बरं, तुझ्याकडे मी येतोय पुन्हा. कोकणात मोठमोठे रोजगार आले पाहिजेत का, तुला काय वाटतं?
हो सर, नक्की झाले पाहिजेत. कारण जी क्षमता आपल्या कोकणच्या माणसामध्ये असते, जो हार्डवर्क कोकणचा माणूस करू शकतो तो तुम्हा तुम्हाला कुठच्याही शहराचा माणूस करू शकत नाही. जर का इकडे रोजगार वाढले तर नक्कीच इकडच्या म्हणजे पर्यटनाला पण फायदा होईल आणि इकडे पण मुलांना रोजगार भेटतील आणि sindhudurg जिल्हा हा देशात नंबर वन पहिल्या नंबरला जाईल.
बरं, निवडून येणाऱ्या उमेदवाराकडून अपेक्षा?
निवडून येणाऱ्या उमेदवाराकडून अपेक्षा सर, त्याने जनतेत उतरून काम केलं पाहिजे. सगळ्या छोट्यापासून मोठ्या लोकांची त्यांनी प्रश्न ऐकले पाहिजेत आणि ते जर प्रश्न तो त्याच्या स्तरावर करू शकतो तर त्याने नक्कीच सोडवले पाहिजेत. ते नुसत्या सर क्रिकेटच्या मॅची बिची भरून सर हे होत नाहीत.
मी महिला वर्गाकडे पुन्हा येतोय. तुझ्या काय अपेक्षा आहेत निवडून येणाऱ्या उमेदवाराकडून?
उमेदवार स्वतः सुशिक्षित असला पाहिजे, म्हणजे तो आता नवीन पिढीचे प्रॉब्लेम जे आहेत ते समजून घेऊ शकतो आणि त्याने ज्यांनी जसं म्हटलं तसं जनतेमध्ये उतरून काम केलं पाहिजे, लोकांच्या समस्या समजून घेतल्या पाहिजे, त्या सोडवण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि जेवढा होईल तेवढा विकास केला पाहिजे. विकासातूनच रोजगार निर्माण होईल. एवढं.
तुला काय वाटतं उमेदवाराकडून अपेक्षा?
उमेदवार हा सुशिक्षित असला पाहिजे आणि त्याला आपल्या समाजाची जाण असली पाहिजे, तरच तो समाजाच्या समस्या समजून घेऊन त्यांचा काहीतरी सोल्युशन करू शकतो.
धन्यवाद. तर ही होती पाटकर वर्दे कॉलेज पिंगुळी kudal इकडची मुलं. या इकडच्या मुलांचं म्हणणं आहे की आम्हाला इथले ते रोजगार उपलब्ध होणं गरजेचं आहे. या तरुणांच्या मनात नेमकं काय आहे ते आपण जाणून घेतलंय. बाकीचे पण कॉलेजेस आहेत, आपण त्या ठिकाणी देखील जाणार आहोत. त्या तरुणाईच्या मनात नेमकं काय आहे ते देखील आपण जाणून घेणार आहोत. परंतु तुर्तास इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र कुठेही जाऊ नका. पाहत राहा kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. धन्यवाद. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.